बघितल्यावर तुम्हाला काही बदल वाटतो का हो सर? या सर, सर या पुढं, तुम्ही सर पुढून या, तुम्ही पाठीमागून राहा सर, पुढे या पुढे. तुम्ही थांबा थांबा, पुढे पुढे थांबते सर. आता या चौघाकडे बघितल्यावर काही बदल वाटतो का हो सर? बघा बरं जरा यांच्याकडे काही बदल वाटतो का? माणसं बदलली का आपण? पहिल्याच्या काळामध्ये माणूस शंभर किलो एकशे वीस किलोचं पोतं उचलत होता. आज त्या ठिकाणी वीस किलोची बॅग आली तर वीस किलोची बॅग उचलना गेले, लोक धापा टाकू लागलेले आहेत. आज आपल्याला त्या ठिकाणी हे सगळं कशामुळे होऊ लागलंय? हे खाद्य आपलं केमिकलचं खाद्य झालंय. आता ह्यांच्या शरीरामध्ये ह्यांनी अगोदर मामा सर पहिल्यांदा पिलं त्यावेळेस तुमच्यामध्ये ताकद नव्हती का? होती ताकद, पहिलीही ताकद तीच होती यांच्या शरीरामध्ये. पण माणसाच्या शरीरामध्ये कसं असतात, शास्त्रीय भाषेत जर सांगायचं म्हणलं तर आपल्या काही पेशी मान टाकून पडलेल्या असतात. सगळ्या पेशी काम करत नाहीत आपल्या, स-, काही पेशी मान टाकून पडतात. तसं ह्यांच्या शरीरामध्ये सुरुवातीला पहिल्या काही पेशी मान टाकून पडल्या होत्या. आता हे पाणी <clears throat> हे पाणी पिल्यामुळं ह्यांना झालं काय नेमकं तुम्ही सांगू शकता की सर पृथ्वी तलावर सगळ्यात जास्त ऑक्सिजन देणारी वनस्पती कोणती आहे? ऑक्सिजन देणारी वनस्पती कोणती आहे? तुळस. ही तुळस ज्या वेळेस यांच्या पोटामध्ये गेली, कारण आतापर्यंत आपण गळ्यामध्ये माळ तुळशीची गाठली, पण पोटामध्ये तुळशीचं पाणी गेल्याबरोबर काय झालं, तुमच्या ज्या सर तुमच्या ज्या मान टाकून पडलेल्या पेशी होत्या त्या पेशीला फक्त ऑक्सिजन मिळाला सर. आपल्याला माणूस अन्नाशिवाय जिवंत राहू शकतो, पाण्याशिवाय जिवंत राहू शकतो, पण ऑक्सिजन शिवाय जिवंत राहू शकतो का? एक मिनिट आपण ऑक्सिजन शिवाय जिवंत राहू शकत नाही. आता ह्यांच्या शरीरामध्ये पिल्यामुळे काय झालं, ह्यांना ऑक्सिजन मिळाला, मान टाकून ज्या पडलेल्या होत्या पेशी त्या ऍक्टिव्ह झाल्या, फक्त दुसरं काही नाही यांना, जादू नाही, मंत्र नाही, काही नाही. आता ह्यांनी दिवसभर जेवण जरी नाही केले ना सर तरी ह्यांना भूक लागत नाही, कारण हे पिलेलं आहे. दिवसभर ह्यांनी कुठं बी काम करू द्या, ह्यांना ताणतणाव, मानसिक तणाव, चिडचिडपणा जाणवणार नाही, चिडचिडपणा करणार नाही ते दिवसभर. कोणत्याही कामामध्ये मन लागतं. आता ह्यांनी जे काम करतील त्या कामामध्ये ह्यांचं मन लागतं. आता इथं काय काम करलंय, बोटावरती काम चालू आहे, त्याच्यामुळे ह्यांची सगळी ताकद त्या बोटावरती लागते. कारण माणसाला कसं असतंय, दिमाग जर शांत असेल तर माणूस ताकद लावून काम करतो. ह्याच्यामुळे ह्या औषधामुळे काय झालं, ह्यांना ऑक्सिजन मिळाला, ऑक्सिजन मिळाल्यामुळे ह्यांच्या पेशी ऍक्टिव्ह झाल्या. आता ह्या सरांना ह्यांचं हल्ला नव्हता हा माणूस, छाती एवढी, छाती एवढं आजार होतं त्यांचं, छाती एवढं. कारण हे तर काहीच नाही, पासष्ट किलोचे आहेत, दीडशे किलोचा माणूस आपण उचललेला आहे, दीडशे किलोचा. चला घ्या सर, पहिले सर करा. बघा आता पहिल्यासारखं अंगठे लावा, अंगठ्याला अंगठे लावा, करा सर, पहिल्यासारखं करा. हा तुम्ही इथं घालायचंय, तुम्ही इथं घालायचंय. आता इकडे लक्ष द्या, <clears throat> चौघांनी लक्ष द्यायचंय की ह्या हे काका आपल्या गावचे, हा उचलले म्हणून काही गावात काय झालंय, माणूस एवढा कसं काय उचलला म्हणून हात काढून घेतले. एवढं करू नका, आपले पडू नये, फक्त आदर उचलायचं, आदर बोटावरती थांबवायचं आणि जशाला तसं ठेवायचं. चला सर पाहायला पाहिजे हे, हा घाला मध्ये सर. इकडे बघा, माझ्याकडं माझ्याकडे बघायचं आणि सगळ्यांनी चौघांनी एकदा ताकद, मी एक दोन तीन म्हणलं की एकदा ताकद लावायची. हं चला एक दोन तीन.
एक मिनिट, एकदा जोरदार टाळ्या ह्यांच्यासाठी वाजवा. सावका सावका सावका. सर सर तु- आता तुम्हाला बोटाला बोटाला कळालं, आता विश्वास आला. पहिल्यांदा कसं राहतोय, उचलतो का नाही की उचलता का नाही की म्हणून बघता, बरोबर? बसा का बसा, बरोबर आहे. बोटं दुखली, आता तुमच्या बोटाला जर काही झालं त्याला जबाबदार आहे. ह्यांना फक्त बोटावरती थांबवायचे. पाच मिनिट ठेवू द्यावं सर, पाच मिनिट काही सुद्धा होणार नाही, एवढी ताकद आहे. चला करा सर, पहिल्यासारखं घ्या, घ्या हातात, पा-, पाय पाय जोडा सर. चला इकडे बघा, मी एक दोन तीन म्हणल्यानंतर हा इकडे बघा, एक दोन तीन. आदर अहो मुरमुऱ्याचं पोतं उचलल्यासारखं उचलतात हे. खाली ठेवा.